आज कुणीतरी मस्ती केली म्हणे आणि बुजगावण्यांनीच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. सावध व्हा रे गव्हा ज्वारीच्या दाण्यांनो, माणसानंच माणुसकी सस्ती केली म्हणे. हो, ती माणुसकी आज स्वस्त व्हायला लागली. का? कारणही तसंच आहे. कोल्हापूरमध्ये पस्तीस वर्ष माणसांच्या संपर्कात, सानिध्यात आणि जगण्यात प्रेम ओतणारी ती हत्तीन माधुरी अर्थात महादेवी, आणि तिच्याच नावाची सर्वत्र चर्चा होते. काय आहे विषय, काय आहे तिच्या मनातलं दुःख आणि आसवांचं दुःखाचं आकांत तांडव. नमस्कार, मी Dattatraya Choramale आणि जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नेमका काय घडलाय प्रकार माणुसकीला काळीमा फासणारा. आपण पाहायला गेलं तर अगदी जुन्या काळापासून माणसाचं जनावरांवरती असणारं, अर्थात विशेष म्हणजे शेतकऱ्यांचं जनावरांवरती असणारं, एखाद्या ट्रस्टमधल्या लोकांचं तिथल्या जनावरांवरती असणारं प्रेम हे आपल्याला वेळोवेळी दिसून येतं. म्हणजे आळंदीहून पंढरपूरला जायला निघालेला रथ जो माऊलींचा असेल किंवा तुकोबांचा असेल, त्या रथामध्ये झुपली जाणारी बैल, त्या बैलावरती असणारं लोकांचं, वारकऱ्यांचं विशेष प्रेम. रिंगणामध्ये तरडगाव या ठिकाणी असेल किंवा बरड या ठिकाणी असेल वाखरीचं रिंगण, त्या रिंगणामध्ये रिंगण टाकणारा तो घोडा, अश्व ज्याला म्हणतात, त्याच्यावरती असणारं लोकांचं प्रेम असेल. हे एक वेगळ्या भावना असतात, हे एक वेगळं नातं असतं. कारण जनावराला फक्त वाचा नसते. आणि तसं तर आपण जुन्या काळामध्ये पाहिलंय की महाराणा प्रतापांचा चेतक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा वाघ्या असेल, किंवा मग ज्या यशवंतीनं तान्हाजी मालुसरे यांना कोंढाणा किल्ल्यावरती चढण्यासाठी फार मोलाची मदत केली, ती यशवंती नावाची घोरपड असेल. किती जवळीकतेचं नातं होतं जे इतिहासात नमूद झालं. तसंच काही नातं आहे कोल्हापूरमधल्या शिरोळ तालुक्यातल्या नांदणी या गावातल्या जैन संस्थानातल्या त्या महादेवी अर्थात माधुरी हत्तीनीचं, वय वर्ष पस्तीस वर्षाची हत्तीन, आणि आता ती वनतारा विभागाकडं सुपूर्त केली नाही बरं बरं का, ती ओढून ताणून लोकांच्या भावना दुखावून लोकांच्या मनामध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण करून अनंत अंबानीनं स्वतःचं एक वेगळं नाव, स्वतःची एक वेगळी राजकीय पोळी भाजण्यासाठी किंबहुना स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी तर नेली नाही ना, असा प्रश्न मला नाही बरं का, कोल्हापूरमधल्या त्या रहिवाशींना नाही बरं का, तर सबंधच महाराष्ट्रात जी लोक खरंच जनावरांवरती नितांत प्रेम करतात अशा सगळ्याच मायबापांना पडलाय.
कोल्हापूरमध्ये पस्तीस वर्ष, म्हणजे तिची तशी पाहायला गेलं तर दोन वर्ष आईच्या सान्निध्यात असतील, परंतु तिथून पुढची तेहतीस वर्ष त्या नांदणी गावात गेली. मग लोकांना, लेकरांना मिळणारा सहवास असेल किंवा मग लोकांवरती असणारं तिचं विशेष प्रेम असेल, एका देवाच्या स्वरूपात तिच्यात देव पाहणाऱ्या लोकांची श्रद्धा असेल किंवा तिच्यावरती असणारा विश्वास असेल, आणि तिच्यावरती लोकांचं असणारं विशेष प्रेम म्हणजे तिचा सांभाळ, गावकऱ्यांचं तिच्या सानिध्यात सुरू असलेलं एक आनंदाचं आणि खेळीमेळीचं वातावरण आज कुठंतरी त्या गावावरती शोककळा पसरल्यासारखे पसरले. हा प्रकार सलग दोन वर्ष घडत होता. म्हणजे झालं असं की दोन हजार तेवीसला ती हत्तीन आमच्या ताब्यात द्यावी असं वनतारा विभागानं, म्हणजे वनतारा अभयारण्य गुजरातमध्ये येतं जे अनंत अंबानींचं आहे, आणि ह्या अंबानी कुटुंबातल्या काही लोकांनी नांदणी गावातल्या ग्रामस्थांना असं सांगण्यात आलं की ती हत्तीन आमच्या ताब्यात द्यावी आणि काही ठराविक रक्कम तुमच्या ट्रस्टला घ्यावी. परंतु त्या गावकऱ्यांनी साफ नकार दिला, कारण देवा इतकीच तिच्यावरती असणारी श्रद्धा असेल, तिच्यावरती असणारं प्रेम असेल, किंबहुना तिला पाहिल्यानंतर एक मनामध्ये आनंदाचं वातावरण जे निर्माण होतं ते ह्या सगळ्या गोष्टी तिच्याकडून मिळत होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथल्या त्या जैन धर्माच्या धार्मिक स्थानाचा विशेष म्हणजे प्रत्येक देवाचं एक वाहन असतं, तसं तिथलं वाहन माझ्या मते हत्ती असेल आणि म्हणून त्यांनी नकार दिला होता. तशी याचिकाही दाखल केली होती विधिमंडळात, परंतु सर्वोच्च न्यायालयानं ती याचिका फेटाळली की हत्तीनीची नखं वाढलेत, किंबहुना ती अस्वस्थ आहे आणि तिची तब्येत उत्कृष्टरित्या आहे हे सगळं माहीत असताना सुद्धा त्यांची ती याचिका फेटाळली आणि तिच्या अंगावरती साखळदंडाचे व्रण आहेत, तिला जखडलं जातंय, तिची मनस्थितीच व्यवस्थित नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा दावा दाखल केल्यानंतर अंबानीच्या किंबहुना वनतारा विभागाच्या त्या अभयारण्याच्या बाजूनं तो निकाल दिला गेला आणि दोन दिवसात सगळा निकाल त्यांच्या बाजूने लागल्यानंतर तिला तिथून तिची मिरवणूक गावकऱ्यांनी काढली, तिच्यावरती असणारं सगळं प्रेम, परंतु तिच्या डोळ्यातलं पाणी, माणसांच्या डोळ्यातलं पाणी हे बरंच काही सांगून गेलं. परंतु लक्षात ठेवा, तुम्ही दोन हजार अकरा साली बैलगाड्यावरती बंदी आणली होती आणि याच्या माध्यमातून कित्येक तरी जनावरं ही कत्तलखान्यात गेली होती. तुमचं एवढंच जर या महाराष्ट्रातल्या जनावरांवरती, या भारतातल्या जनावरांवरती प्रेम आहे तर मला एक प्रश्न आहे की प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात पाहायला गेलं तर अशी काही भटकी कुत्री असतात जी फक्त वरच्या खाद्यावरती जगतात, त्यांना कुणी वालीच नसतो. मग त्यांच्यावरती तुमचं का प्रेम दिसून येत नाही? ज्याच्यातून तुमची आर्थिक पोळी भाजणार आहे, ज्याच्यातून तुम्हाला काहीतरी फायदा आहे, तिथंच जर तुमचं त्या जनावरांवरती प्रेम दिसणार असेल तर येणारा काळ फार भयानक काळ असेल. आणि जिथून तुम्ही हत्ती नेली गुजरातला, तिथल्या लोकांच्या मनात एक असंतोषाचं वातावरण साहजिक ते माझ्याही मनात निर्माण झालं असतं. तुम्ही माणसाच्या माणुसकीला काळीमा फासणारं ते कृत्य केलंय. खरं तर तिच्या डोळ्यातनं निघणाऱ्या प्रत्येक आसवाची आणि तिच्यावरती प्रेम करणाऱ्या त्या गावकऱ्यांच्या डोळ्यातनं निघणाऱ्या प्रत्येक अश्रूची किंमत तुम्हाला मोजावी लागणार आहे, यात मात्र शंका वाटत नाही. मला वाटतं की माणसानं माणुसकीला आणि जनावरांना कसं जपता येईल याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. फक्त तुमच्या आर्थिक सत्तेची राजकीय पोळी भाजू नका. जय महाराष्ट्र. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा.